नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची बातमी, ती म्हणजे PM किसान योजनेचा 21वा हप्ता नेमका कधी मिळणार. केंद्र सरकारकडून दर 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा केले जातात. ही योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणून ओळखली जाते. ज्या शेतकऱ्यांना वर्षभरात 6000 रुपयांची मदत मिळते, हे पैसे 3 हप्त्यांमध्ये दिले जातात, प्रत्येकी 2000 याप्रमाणे. 20वा हप्ता ऑगस्ट 2025 मध्ये देण्यात आला होता. आता शेतकऱ्यांना 21व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या सूत्रानुसार 21वा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात म्हणजे 10 ते 15 नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आपण पात्र आहात की नाही ते तपासण्यासाठी सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, pmkisan.government.in. तिथे बेनिफिशरीजवर क्लिक करा आणि तुमचा मोबाईल क्रमांक किंवा आधार क्रमांक टाका, ते तुमचा हप्ता आणि तुमची स्थिती स्पष्ट दिसेल. जर तुमचं नाव लाभार्थी यादीत दिसत नसेल तर घाबरू नका, आपल्या ग्रामसेवक किंवा कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. तसेच PM किसान हेल्पलाईन क्रमांक 155261 वर संपर्क करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुमचे खाते तपासा आणि 21वा हप्ता येण्यासाठी तयार राहा. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी बांधवांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भारत, जय किसान, जय जवान, जय विज्ञान.